हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळचं सगळं काम झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे, टिफिन वगैरे घेऊन मुलं शाळेत गेलेला आहे, शिवांश वगैरे, आणि आत्ता चालू आहे ते आपली cleaning चं. तर बघा, सकाळी थोडंसं गडबड होती, काहीतरी गडबड सकाळी मुलांच्या शाळेची, मुलांना तयार करणं, खूप सारी गडबड असते. त्यानंतर आता मिस्टरांचं तयार करून देणं, ऑफिसला जाण्यासाठी वेळ होत असतो, सगळं करण्यामध्ये आपलं काही ना काही कुठं ना कुठं सांडत असतात. तसंच माझं पण आज चहा उतू गेलेला होता, चहा सांडलेला आहे. त्याचप्रकारे भांडेसुद्धा खूप पडलेले आहेत. तरी माझा नेहमी प्रयत्न असतो की कमीत कमी भांडे पडावी स्वयंपाक करताना. तरी पण कधीतरी असं होतं काही घाई गडबडीमध्ये किंवा काही एक्स्ट्राचा स्वयंपाक काही केला जातो, तर त्यावेळेस आपले भांडे जरा थोडेसे जास्त वगैरे पडतच असतात. आणि बघा, प्रत्येक गृहिणीचं सकाळची सुरुवात ही आपल्या किचनमधूनच होते आणि रात्रीचं दिवसाचा शेवटसुद्धा आपल्या किचनमधूनच होतो. प्रत्येक स्त्रीला झोपेपर्यंत किचनमध्ये काम काही ना काही काही ना काही असतंच आणि प्रत्येक स्त्रीचा सर्वात जास्त टाईम हा किचनमध्ये जातो. त्यामुळं जर आपलं किचन स्वच्छ असेल ना, तर आपल्या स्त्रीचं मनसुद्धा आनंदी राहील आणि आपण आपल्या किचनमध्ये कामसुद्धा आनंदामध्ये करू. तर त्यासाठी आपण आपलं किचन स्वच्छ ठेवलंच पाहिजे. तर आता मी भांडे वगैरे सगळं घासून घेते. पहिल्यांदा काय केलं, सगळं जे काही अन्न उरलेलं होतं, शिजवलेलं, जे काही भाजी वगैरे उरलेली होती ते दुसऱ्या बाऊलमध्येच ट्रान्सफर केली आणि बाकीचं सगळं घासायला घेतलेलं आहे. तर आता हे मी घासून घेते. आणि जर आपलं किचनचा ओटा छोटा असेल किंवा किचन आपलं छोटं असेल तर खूप काम करायला खूप अवघड जातं किंवा खूप पसारा पडतो. आणि एवढ्याच छोट्याशा किचनमध्ये आपल्याला कसं सामान ठेवणे, सामान व्यवस्थित ठेवणे आणि तेच नीटनेटकं ठेवणे, स्वच्छ ठेवणे हे सुद्धा खूप मोठा टास्क आहे. तर आज मी तुम्हाला तेच असं आपल्या सोबत शेअर करणार आहे की आपण आपलं किचन नेहमी सुटसुटीत आणि स्वच्छ असं कसं ठेवू शकतो की जेणेकरून आपल्याला नेहमी दर आठवड्याला cleaning ची गरज पडणार नाही किंवा दर मंथली cleaning करायची गरज पडणार नाही. तर आता मी सगळे भांडे वगैरे घासून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते.
तर आता इथं भांडे वगैरे मी घासून घेतलेले आहे, ते एका साईडला ट्रान्सफर केलं आणि आता मी किचन ओटा वगैरे धुवून घेतला आहे. तर तुम्हाला स्टार्टिंगलाच मी सांगितलं होतं की किचन कधीतरी काही ना काही आपली गडबड आपली किचनमध्ये चालू असते आणि जेव्हा आपली गडबड असते किंवा काही आपल्याला घाई असते ना, त्याच वेळेस असं काही ना काही होत राहतं. तर तसंच माझं आज माझ्यासोबत आज झालेलं होतं. तर माझं सकाळी इतकी घाई होती, आज थोडंसं लेट झाला होता उशीर उठायला मला, त्यामुळे थोडीशी गडबड होती आणि त्या गडबडीमध्ये चहा उतू गेला आणि असं काही गॅसवर उतू गेलं की बघ आपलं काम वाढलंच म्हणून समजा. तर आता मी व्यवस्थित गॅस वगैरे पुसून घेते आणि किचन ओट्यावर तुम्हाला एक तांब्याचा हंडा दिसत असेल आणि त्याचबरोबर खिडकीमध्ये एक छोटीशी टाकी दिसत असेल. तर मी घासलेली नाही ती, कारण मी ती पाणी आल्यानंतरच घासते. तर पाणी येऊन 2-3 दिवस झालं, आता उद्या पाणी येईल तर उद्या त्याचा घासायचा नंबर असतो. मी 2-4 दिवसाला एकदाच त्याला घासते, आतमध्ये घासत नाही. पाणी जेव्हा नळाला येतं तेव्हाच मी ते स्वच्छ करून घेतलेले असते. आणि ज्या प्रकारे आपण किचन ओटा स्वच्छ ठेवतो किंवा किचनची रूम स्वच्छ ठेवतो ना, त्याच प्रकारे आपलं सिंकसुद्धा स्वच्छ ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण सिंकमध्ये आपण नेहमी भांडे वगैरे घासत असतो, खरकटं वगैरे पडलेलं असतं. तर त्यामुळं काय होतं, जर त्याचा स्वच्छ व्यवस्थित जेव्हाचे तेव्हा स्वच्छ नाही केलं तर त्याचा वास येतो आणि त्यामध्ये झुरळ वगैरे होतात आणि एकदा झुरळ झाले ना तर ते लवकर जात नाहीत. तर आता मी किचन ओटा वगैरे सिंक वगैरे सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे आणि धुवून घेतल्या, व्यवस्थित धुल्यानंतर मी एक सुती कपडा घेऊन ती पहिल्यांदा पुसून घेते, कारण मला ते ओलं ओलं नाही आवडत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपलं जे आपण जे साईडचं आपलं कपाट आहे किंवा जे काही आपले भांडे आपल्या आज आपल्या वापरण्यात आलेले आहे ते एक स्वतः सुती कपडा आहे माझ्याकडे, त्याला थोडंसं ओलसर करते मी आणि ते आपल्याला पुसून सगळं घ्यायचं आहे. तर इथे बघा आपला रोजच्या वापरण्यातला मसाला डब्बा असतो, त्याचबरोबर आपलं मिक्सर असतं, काही वस्तू असतात, काही डबे असतात, मसाल्याचे डबे असतात. ते जे डबे वगैरे आहेत ना ते नेहमी रोजच्या रोज जर आपण पुसून ठेवलं किंवा व्यवस्थित तर त्या जास्त घाण होणार नाहीत आणि आपल्याला दर वीकली किंवा दर आठवड्याला त्याचं स्वच्छता करायची गरज नाही. त्याचबरोबर मी असे कपाट जे काही भांडी इकडल्या इकडे सरकावत असते आणि ते सुद्धा पुसून घेत असते. तर कपाट वगैरे पुसून झालेलं आहे आणि त्या किचनच्या खालीच मी 4 ड्रॉवरचं एक ऑर्गनायझर आहे, तर ते ऑर्गनायझरसुद्धा मी ओल्या कपड्याने पुसून घेते. कारण बघा तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे की माझ्या किचनमध्ये एक्झिट फॅन वगैरे काहीही नाही, त्यामुळं थोडंसं इथंच हवा घुमत असते. तर सगळं बाकीचं इकडलं तिकडलं स्वच्छ करून घेतलं तर आणि त्यानंतर आपण फ्रीजलासुद्धा दिवसातून कितीतरी वेळा जातो, कितीतरी वेळा फ्रीजला जात असतो आपण काही ना काही घेण्यासाठी. भाजी आहे, वाटण असतं, काही ना काही आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, ते आपल्याला प्रत्येक वेळेस घ्यायचं असतं. त्यामुळे फ्रीज रोजच्या रोज आतून नाही तर नाही पण वरच्या साईडनं का होईना आपल्याला रोज पुसून घ्यावंच लागतं. तर मी तसं तर मी आतूनसुद्धा पुसून घेते. एक कपडा जे काही सांडलेलं आपल्याला घेताना असते ते थोडंसं एक डबे वगैरे ठेवलेले एकदा हात मारून घेतच असते. पण जर समजा तुम्हाला आतून नाही झालं तर वरच्या साईडनं का होईना एकदा हात मारून घ्यायचा. त्याचबरोबर आपलं जे मिक्सर आहे, मिक्सरचासुद्धा वापर नेहमी होतो. आता आज माझा मिक्सरचा वापर झालेला होता, त्यामुळे म्हणलं पुसून घ्यावं. काय ना कधीही मिक्सर वाटल्यानंतर काही ना काही उडत असतं, काही ना काही पडत असतं आणि ते जर पुसलं नाही ना तर त्याचा डाग तसाच राहतो आणि ते मग खूप घाण होतं आणि 8 दिवसाला एकदा धुवायचं म्हणलं तर वेळसुद्धा खूप जातो. त्यामुळं जर आपल्याला वेळ कमी घालायचा असेल आणि दर 8 दिवसाला आपल्याला cleaning करायची नसेल तर अशा प्रकारे जर किचनची स्वच्छता ठेवली तर आपल्याला दर वीकली cleaning किंवा मंथली cleaning करायची गरज नाही. तर सगळं पुसून घेतल्यानंतर आपल्याला शेवटी झाडून काढायचं आहे आणि झाडून काढल्यानंतर पुसून वगैरे घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघताय माझं किचन छोटं आहे आणि किचनमध्येच माझं असं कपाट वगैरे ठेवलेलं आहे. तर मी हे कपाट दुसरीकडे हलवायचा विचार करते. तर आता ते दुसरीकडे ठेवल्यानंतर तुम्हाला मी शेअर करणारच आहे, पण आता सध्या तरी इथंच आहे, त्याला दुसरीकडे जागा नाही, तर सध्या इथंच ठेवलेलं आहे. आणि धान्याच्या कोट्या पण इथंच तुम्हाला दिसतं, त्यामुळं किचनमध्ये थोडंसं जागा कमी आहे. तर सगळं पुसून घेतल्यानंतर मी लास्टचं आपलं जे असतं ते आपलं फरशी पुसायचं असतं, फरशी पुसून घेते. तर अशा प्रकारे असतं माझं डेलीचं किचनचं cleaning routing. याच्या अगोदर तुमच्यासोबत मी नाईटचं cleaning रुटीनसुद्धा शेअर केलेलं आहे. तर म्हणलं आज सकाळी मॉर्निंगचंसुद्धा दाखवावं. तर मॉर्निंगचं झालं, मॉर्निंगचं cleaning routing मी आज अशा प्रकारे करते. त्यामुळे माझं किचन जे आहे ते नेहमी स्वच्छ राहतं आणि दर आठवड्याला मला cleaning करायची गरज लागत नाही. तर आता किचन वगैरे स्वच्छ झालेलं आहे, सगळं काम आवरलेलं आहे. सकाळचं सगळं काम झालं होतं आणि आता आपण भेटतोय दुपारी 2च्या नंतर. तर किती बघा सकाळी थोडंसं सकाळी जरी थोडंसं गरम होत नसेल, म्हणजे सॉरी जास्त गरम होत नसेल थोडंसं, पण नेहमी वातावरण हे थंड गरम थंड गरम आहे. सकाळी थोडंसं थंडी वाजते, पण दुपारून 2च्या नंतर वगैरे खूप गरम होतं. तर आता खूप गरम होत आहे आणि पूजा पण आलेली होती, तर विचार केला कोल्ड कॉफी करायचा विचार चालू होता. थंड काहीतरी नेहमी रोज आता उन्हाळा म्हणला की रोज काही ना काही थंड खावंच वाटतं, तर म्हणलं कोल्ड कॉफी करावी. तर कोल्ड कॉफी करण्यासाठी मी साखर वगैरे घेतलेली आहे, कॉफी वगैरे घेतलेली आहे. तर आता आपल्याला कोल्ड कॉफी करायची आहे. तर म्हणलं आपण तर पिणार आहोतच, तर मला तुमच्यासोबत शेअर करावी. आणि त्याचबरोबर तर इथं मी ठेवलेलं आहे गॅसवर पाणी, त्यामध्ये जे थोडेसे जिरे टाकलेले आहे, तुळशीचे पानं टाकलेले आहे, थोडीशी अद्रक टाकलेले आणि हे उकळून घेत आहे. तर हे कशासाठी घेत आहे, तर शौर्याची थोडीशी तब्येत खराब आहे, त्याला थोडंसं नेहमी सारखं सारखं अंग गरम होतं आहे त्याचं, म्हणून थोडंसं जिरे वगैरे थंड असतात, तुळशीचे पानं वगैरे पण चांगलं असतात. आणि नेहमी नेहमी ताप येत असल्यास अशा प्रकारे त्याला सारखं पाणी पाजवत राहावं, तर त्यामुळे थोडंसं ताप कमी होईल, त्या म्हणून हे पाणी त्याच्यासाठी तयार करून ठेवते मी, की ते दिवसभर तो पेत राहील हे पाणी. तर इकडे पाणी उकळून घेते, तोवर आपल्याला कॉफी करायची आहे. तर मी 2-3 ग्लास दूध टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे कॉफी टाकायची आहे. तर 2 चमचे कॉफी टाकल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार साखर टाकायची आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, मला जास्त गोड आवडतं, म्हणजे आमच्या घरी सगळेच जरा थोडंसं जास्तच गोड खातात, त्यामुळं मी टाकत आहे. तर तुम्ही कमी गोड खात असाल तर तुम्ही कमी गोड टाका. तर आता सध्या माझ्याकडे आईस क्यूब नाही, तर दूध चिल्डच होतं त्यामुळं आईस क्यूब म्हणलं जा ठीक आहे, नाही तर नाही. जर तुमच्याकडे आईस क्यूब असतील तर त्यामध्ये 2 ते 4 आईस क्यूब नक्कीच टाका, कारण आईस क्यूबमुळे काय होतं, जेव्हा आपण मिक्सरमध्ये कॉफी ब्लेंड करतो तेव्हा पूर्ण झाग असं फेसाळ फेसाळ कॉफी जी तयार होते ना ते आईस क्यूबमुळं होते. तर माझ्याकडे इथं आईस क्यूब नव्हता त्यामुळं मी आईस क्यूब टाकलेला नाही. तर आता मस्त आपली कोल्ड कॉफी तयार आहे. तर आता कोल्ड कॉफी मी करून घेते, तोपर्यंत पूजाने ग्लास वगैरे डेकोरेट करून घेतलेला आहे. ग्लासवर आपले जे चॉकलेट सिरप वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आता आम्ही कोल्ड कॉफी मस्त एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय, तर आपली कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. आणि आता पूजाने केलेल्या डेकोरेट केलेल्या ग्लासमध्ये मी मस्त कोल्ड कॉफी टाकलेली आहे आणि आता आम्ही मस्त एन्जॉय करतोय.
एक घे, सगळ्यात घे.
तर आई पण आली होती, आईला पण दिलं, पूजानं पण घेतली आणि मी सुद्धा आम्ही मस्त दुपारी मस्त उन्हामध्ये ऊन गरम गरम खूप होत होतं आणि त्या अशा गरमीच्या वातावरणामध्ये मस्त थंड थंड कोल्ड कॉफी किंवा थंड थंड आईस्क्रीम खायला भेटलं तर स्वर्ग सुखच ना.
हे घे.
तर मग मस्त आम्ही कोल्ड कॉफी वगैरे एन्जॉय करतोय.
यांचं काय नाही बाबा, विधी एक खात नसते, नसते ही दे नाही, नको नाही, काहीच नाही.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा.
विधी कशात नसते. छान झाले का मम्मी?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या लाईकमुळं, एका लाईकमुळं माझा व्हिडिओ 4 जणांपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत करतो, त्यामुळं प्लीज प्लीज चॅनल व्हिडिओला लाईक करा.
आपले पैसे झाले तुम्हाला.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तर लय हुशार आहे.